6 December 1956 ही तारीख आजही काळाच्या पानावर अश्रू ढाळते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानं संपूर्ण देश हळहळला होता आणि लाखोंचा जनसागर त्यांच्या दर्शनासाठी उसळून आला होता. पण एका व्यक्तीने डोळ्यातलं पाणी पुसत एक विचार केला. त्यांनी बाबासाहेबांच्या शेवटच्या क्षणांना नेहमी आठवणीत ठेवण्यासाठी त्यांच्या महायात्रेचं अमर चित्रीकरण करायचं ठरवलं. हातात पैसे नव्हते, पण बाबासाहेबांबद्दलचं प्रेम एवढं प्रचंड होतं की त्यांनी स्वतःचा स्टुडिओ आणि राहतं घर विकून टाकलं, चित्रीकरणाचं सामान घेतलं आणि त्या अवलियाचं नाव आहे Namdev Vhatkar. अनुसूचित जातीत जन्मलेले, पण कर्तृत्वाने आकाशा एवढे मोठे. ते फक्त छायाचित्रकार नव्हते, ते लेखक होते, कादंबरीकार होते, लोककला अभ्यासक, संगीतकार, स्वातंत्र्य सैनिक, प्रशासक आणि वंचितांच्या प्रश्नांना आवाज देणारे प्रखर विचारवंत होते. त्या दिवशी जनसागर दुमदुमत होता, लोक रडत होते, शोक करत होते आणि या सगळ्या क्षणांना व्हटकर तिथेच उभे राहून आपल्या कॅमेऱ्यात कैद करत होते. आणि आज जगभरात उपलब्ध असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणाचा एकमेव मूळ चित्रपट डॉक्टर आंबेडकर महापरिनिर्वाण याच महान व्यक्तीने चित्रित केलाय. 6 डिसेंबरची आठवण आजही आपल्याला अस्वस्थ करते, पण त्याच क्षणांना अमरत्व दिलं त्या या साध्या कॅमेरा पकडलेल्या या महापुरुषाने. तुम्ही ही डॉक्युमेंटरी पाहिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.